हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे आता Navratri येते आणि Navratri मध्ये नऊ दिवस भरपूर जणांचे उपवास असतात आणि फक्त उपवासच असतं असं नाही, Navratri मध्ये भरपूर अशी धावपळही असते. बाकीच्या लोकांचे उपवास नसतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्वयंपाकही करावा लागतो. आणि उपवास म्हटलं म्हणजे उपवासाचे पदार्थ वेगळे बनवा, स्वयंपाक वेगळा बनवा, आपल्यासारख्या लेडीजला भरपूर अशी धावपळ असते. तर अशी धावपळ थोडी कमी व्हावी याच्यासाठी मी तुम्हाला एक आयडिया देणार आहे आणि तशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचे बरेच कामं अगदी पटकन होतील, झटपट होतील. तर उपवासासाठी आपण भरपूर असे पदार्थ आपल्या चॅनलला टाकतच आहोत, तर ते नक्की बघा. आणि आज मी तुम्हाला एक अशा आयडिया देणार आहे की तुम्ही त्यामुळे बऱ्याच गोष्टींना रिलॅक्स राहाल. तर अशा पद्धतीने आपल्याला एक प्रीमिक्स करून ठेवायचं आहे, अशा पद्धतीने एक पीठ करून ठेवायचं आहे की जे आपल्याला Navratri मध्ये नऊ दिवस सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ केव्हाही वापरता येईल, अगदी झटपट वापरता येईल. अशा पद्धतीने तुम्ही हे प्रीमिक्स करून ठेवा आणि पाहिजे तसे पदार्थ बनवा. अगदी पाच मिनिटातच, काही काही पदार्थ तर अगदी दोन मिनिटात अगदी झटपट होतात. अशा पद्धतीने करून ठेवलं Navratri च्या आधीच तुम्ही, तर मग तुम्ही अगदी रिलॅक्स राहाल नऊच्या नऊ दिवस अगदी टेन्शन फ्री. कारण Navratri म्हटलं म्हणजे भरपूर अशी धावपळ असतेच आपली. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे उपवासामध्ये आपण काय करावं, काय खावं काही कळतही नाही. आणि बाकीच्यांचं कामं आवरत, स्वयंपाक बाकीच्यांचा, इतर सगळे भरपूर लेडीजला कामं असतात, ते सगळं करत कंटाळाही येतो आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्यासाठी काही करावं असं वाटतच नाही. त्याच्यामुळे मी काहीतरी आधीच अशी आयडिया करून ठेवायची की आपल्याला ऐन वेळेस पटकन काहीही करून खाता येईल. आणि नंतर असतंच आपलं गरबा वगैरे खेळणं, भरपूर असं काही असतं, त्याच्यामुळे आपल्याला पटकन काहीतरी करावंसं आणि पटकन गरबा खेळायला जावंसं वाटतं. त्याच्यामुळे मी काही तुम्हाला छान अशा आयडिया देणार आहे. तर हे प्रीमिक्स जर तुम्ही करून ठेवलं तर त्यापासून तुम्ही त्याच्या भाकरी बनवू शकतात, थालीपीठ करू शकतात, पेटीज बनवू शकतात, आप्पे बनवू शकतात, अगदी छान असे खमंग कुरकुरीत असे भजेसुद्धा बनवू शकतात. आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्याच्यापासून अगदी छान खमंग कुरकुरीत असे वडेसुद्धा करू शकतात की ते खूप टेस्टी लागतात खायला आणि पटकनही होतात, काहीही टाईम न लागता अगदी झटपट होणारे असे हे पदार्थ आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्याला आधीच जर तयारी करून ठेवली तर हे सगळे पदार्थ आपण ऐन टायमावर केव्हाही करून खाऊ शकतो. तर चला मग मी तुम्हाला सांगते की कशा कशा पद्धतीच्या आपण ह्या आयडिया करून ठेवल्या की आपण अगदी नऊ दिवस रिलॅक्स राहू शकतो. तर इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत, तर तुम्ही साबुदाणे घेऊ शकतात किंवा भगरेही घेऊ शकतात.
तर अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकतात. आपली कच्ची केळी असते तर त्याचे कापसुद्धा आपण करू शकतो आणि ते वाळवून घ्यायचे. ते वाळवल्यानंतर त्याचंसुद्धा आपण पीठ करून घेऊ शकतो. अशा भरपूर अशा आयडिया आहेत की मी त्या आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथे मी साबुदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक वाटी घेऊ शकतात किंवा जास्त पण करून ठेवू शकतात, कारण आपल्याला नऊ दिवस जर वापरायचं राहिलं तर आपण जास्त पण करून घेऊ, म्हणजे आपल्याला नऊ दिवस अगदी आपण रिलॅक्स राहू शकतो. तर अशा पद्धतीने मी साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते साबुदाणे आधी कढई थोडी तापवून घेतली आणि तापवलेल्या कढईमध्ये मी ते साबुदाणे टाकून घेतले आणि त्यांना गरम करते. पण एवढे गरम करत नाही आहे की त्यांचा रंग चेंज होईल, तर ते अगदी थोडेच गरम करते, फक्त त्याच्यातला जो मॉइश्चराईज आहे तेवढा आपल्याला काढायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याला गरम करून घ्यायचं आहे आणि साबुदाणे गार करायचे. अगदी ते साबुदाणे कलर न चेंज करताच गरम करायचे आहेत आणि आपल्याला ते थोडा वेळ असे गार करून घ्यायचे एका भांड्यामध्ये काढून. आणि एक लक्षात ठेवा की हे जे साबुदाणे आहेत हे अगदी गार करायचे आहेत, आपल्याला गरम करायचे नाही. ते अगदी गार झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत आणि ते गार झाल्यानंतरच त्यांचं पीठ अगदी छान होतं. आणि ते जर आपण गरम काढले तर ते शक्यतोवर थोडं जास्त जाड राहतं. गार झाल्यानंतर ते अगदी छान आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने होतं आणि थोडं जाड जरी राहिलं ना तरी काही हरकत नाही, त्यापासून आपल्याला पाहिजे तसे अगदी मस्त खमंग असे पदार्थ करता येतात. तर अशा पद्धतीने हे पीठ मी करून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी भगर जेवढे मी साबुदाणे घेतलेले आहेत तेवढीच भगर घेऊन तीसुद्धा मिक्सरमधून काढून घेऊ शकतात आणि एकत्रसुद्धा पीठ करू शकतात. पण बरेच जण उपवासामध्ये भगर कोणी खात नाही, बरेच जण खात नाही, तर त्याच्यामुळे भगरचं वेगळं पीठ आणि साबुदाण्याचं वेगळं अशा पद्धतीने आपण हे पीठ करून घ्यायचं आहे. कारण दोघं जर एकत्र केलं तर जर उपवासाला एखाद्या वेळेस भगर नाही असेल खात तर मग प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे तुम्ही हे दोन वेगवेगळे पीठ करून आणि ते गार झाल्यानंतर असे मस्त बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. जर तुम्ही भगर खात असाल तर तुम्ही एकत्र करू शकता आणि जर भगर खात नसाल तर अशा पद्धतीने तुम्ही वेगळं पीठ करून घेऊ शकता. फक्त साबुदाण्याचंच हे जे पीठ आहे हे बाजूला एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे आपण जवळजवळ दहा पंधरा दिवस अगदी आरामात वापरू शकतो. बरणीमध्ये पॅक राहिलं, ओले हात न लागू देता अगदी छान कितीतरी दिवस हे टिकतं. त्याच्यामुळे आपण Navratri च्या आधीच असं काहीतरी करून ठेवायचं. याचबरोबर तुम्ही भगरीचंही करू शकतात आणि याचबरोबर तुम्ही आपली जी कच्ची केळी असते तर त्या केळीचे काप करून घ्यायचे आहेत त्यांना आणि उन्हामध्ये कडक असं छान वाळून घ्यायचे आहेत ते काप. आणि ते वाळलेल्यानंतर ते काप जेव्हा आपण वाळतात ते मिक्सरमधून काढले ना तर त्यांचंसुद्धा अशाच पद्धतीने पीठ होतं.
आणि ते केळीचं पीठ, आपल्या साबुदाण्याचं पीठ आपल्याला तर उपवासाला चालतंच, साबुदाणे आणि केळी कुठल्याही उपवासाला चालते. हे दोघं एकत्र करून आपण पाहिजे तसे पदार्थ बनवू शकतो. आणि त्याचबरोबर तुम्ही जर भगर वापरत असाल तर भगरचं सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही पीठ करून घेऊ शकता. साबुदाणे, भगर आणि आपले केळी असे वेगवेगळे भरपूर असे पदार्थ आधीच तुम्ही पीठ जर तयार करून ठेवलं तर Navratri मध्ये कुठल्याही पद्धतीने केव्हाही तुम्ही काहीही बनवून खाऊ शकतात, अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये. त्याचबरोबर आपले जे शेंगदाणे असतात तर त्या शेंगदाण्यांचा एक शेंगदाण्याचे पण लाडू असतात, तर अगदी दोन मिनिटात अगदी झटपट होणारे लाडू मी आधी पण चॅनलला टाकलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही करून ठेवू शकतात. म्हणजे Navratri चे नऊ दिवस तुम्हाला रोज रोज काहीतरी बनवायचं टेन्शन राहणारच नाही. आणि बरेच असे दोन तीन प्रकारचे प्रीमिक्स असतात, ते जर आधीच करून ठेवले ना तर त्या ऐन Navratri मध्ये कोणत्याही गोष्टीची काहीच धावपळ होणार नाही. तर बरेच जण काय करतात की बाहेरचं आयतं पीठ खात नाही, कारण बरेच जणांना असं वाटतं की आपण इतका जीवाला जाळून आपण एवढा उपवास करतो आणि बाहेरचं हे पीठ नेमकं कोणत्या चक्कीत कशा पद्धतीने बनवलेलं असेल तर त्याला काही अन्न पदार्थांचा पण हात वगैरे लागला नसेल ना, तर अशी भीती वाटते बऱ्याच जणांना. त्याच्यामुळे बरेच जण बाहेरचं खात नाही Navratri मध्ये किंवा कुठल्याही उपवासामध्ये. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने काही गोष्टी आपण जर घरीच केल्या तर त्या गोष्टीचंही टेन्शन राहणार नाही की बाहेरून आणलं आहे याला तर काही पिठाचा हात लागला नसेल ना, तर काही पदार्थ तर याला मिक्स झाले नसतील ना, तर अशी भीती वाटत असते. तर असं जर करून ठेवलं तर टेन्शनच राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या प्रीमिक्सपासून अगदी छान खमंग असे पदार्थ तयार होतात. अगदी झटपट आपण नाश्त्याच्या वेळेस करू शकतो, सकाळी सकाळी अगदी घाई असली तरी करू शकतो, किंवा दुपारी जेवताना किंवा रात्री पण आपण केव्हाही अगदी पाच मिनिटात झटपट करू शकतो, असे ही आयडिया आहे. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल की तुम्ही जर उपवास करत असाल तर अशी ही पूर्वतयारी आधीच करून ठेवा, म्हणजे Navratri चे नऊ दिवस तुमची धावपळ होणार नाही. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तर फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.